उन्हाळ्यासाठी खास समरवेअर ड्रेस छान आहे. याच्यावरती डिझाईन पूर्वी कच्ची टाके होते ना, तशा पद्धतीची ही डिझाईन आहे, मस्त आहे आणि पूर्ण कॉटन. आणि त्याच्या खाली मी मात्र पलाजो घातलेली आहे, कारण की उन्हाळ्यामध्ये आपल्याला पलाजो बरी वाटते. तर बघा, उन्हाळ्यामध्ये सनकोट घालण्यापेक्षा पूर्ण हाताचे असे ड्रेस घालायला मला जास्त आवडतात. या ठिकाणाहूनच जास्त बरा येतो, पण इथून हा लाईट बरोबर पडतो, ते म्हणजे जरा काळं होते. आणि यावरती ही मॅचिंग ओढणी छान वाटते. बांगड्या आज खूप दिवसानंतर पुन्हा एकदा मी मॅचिंग केलेलं आहे, कारण रंगकाम संपलेलं आहे, छान दुपारी झोपही झालेली आहे. हे कानातले MDFवरचे केलेले हँड पेंटेड. मला वाटतं पुन्हा आता जरी रंगकाम संपलेलं आहे, बारीक सारीक कामंही चालू राहणारच आहेत, तर छान वाटतंय. आणि फारसं काही मला नवीन सामान आणावं लागलं नाही, फक्त रंगाचाच काय तो खर्च झाला, होय की नाही? जो काय झाला तो रंगाचा खर्च झाला. उलट रंग केल्यामुळे बाकीचं जे माझं डोक्यामध्ये होतं, हे सामान आणावं ते सामान आणावं, किंवा आपलं सामान जुनं झालं आहे, हे जे मला सारखं वाटायचं, त्यातनं मी आता बाहेर पडले. कारण की बाकीचं सामानसुद्धा रेनोव्हेट केलं गेलं, जागा बदलल्या सामानाच्या, त्यामुळे घरही छान वाटायला लागलं, मस्त फ्रेश. तर योग्य ठिकाणी पैसा खर्च केला, म्हणजे थोडक्यात उगाचच फर्निचर नवीन घेणं आहे ते फर्निचर पुन्हा देऊन टाकणं, चांगलं फर्निचर देऊन टाकणं आणि म्हणजे तकलुपी असं हे फर्निचर विकत आणणं जास्त पैसे देऊन, ह्याच्यापेक्षा माझं सगळं जुनं फर्निचर आहे ते नवीन केलेलं आहे, पॉलिश वगैरे करून छान दिसतंय ते आत्ता, मस्त वाटतंय. एवढंच नव्हे तर मी आता जरा कव्हरं वगैरे सुद्धा घातले, तर यावरती मी हे असं कवर, हे सगळं जुनंच आहे माझं, हे असं कवर यावरती घातलेलं आहे. तुम्ही <laughs> असंच बसलं, असू दे असू दे, <clears throat> मागणं जावा. <clears throat> आणि यावरती मी ही अशी कवरं घातलेली आहेत. ही माझी पूर्वीचीच कवरं आहेत सगळी. दिवाळीच्या वेळेला हे सर्व असं मटेरियल दारावरती विकायला येत असतं, त्यामुळे स्वस्त मस्त छान मिळत असतं.
तर हे असं ही कवरं यावरती घातलेली आहेत, त्यामुळे शो आलेला आहे, छान वाटतं हे. तर मस्त माझी hall tour मी रोज तुम्हाला देऊ शकते, कारण की एकदम सिम्पल आणि मस्त आहे हॉल आणि एकदम सिम्पल ठेवलेला आहे, कुठेही चित्र वगैरे काही लावलेली नाही आहे. कारण की तुम्हाला मी मागे म्हटलं की मी हे एक चित्र म्हणजे हे एक फोटो लावला आणि या फोटोच्या मागच्या बाजूला वाळवी लागली होती, मला कळली पण नाही. तर म्हणून आता हे सर्व फोटो मी असे आतमध्येच ठेवणार आहे याच्यामध्ये कप्प्यात. आणि हा एकच फोटो लावला आहे कारण तिथे लावायला जागा नाही आहे. आणि हा असा पसारा जो आहे तो बराचसा असा मी मॅनेज केलेला आहे, फारसा काही पसारा केलेला नाही आहे आता. हा पसारा अजूनही आवरायचा आहे. तर छान वाटतं आहे आटोपशीर, बरंच सारं सामान रिकामं झाल्यामुळं शोचं सामान थोडं थोडं मांडलेलं आहे, थोडं थोडं असं भरून ठेवलेलं आहे. पण मला असं वाटतं थोडंच सामान असं लावलं पाहिजे. आपण कुठे कुठे गावाला जातो, सगळ्या ठिकाणच्या आठवणी असतात, अगदी बरोबर आहे, पण त्या आठवणी, जुन्या आठवणी, जुन्या आठवणी, किती जुन्या आठवणींच्यामध्ये रमायचं, याला पण काहीतरी आहे ना लिमिट. तर ठीक आहे, हे असं मस्तपैकी छान हॉलची टूर मी तुम्हाला दिलेली आहे आणि हॉल माझा आता खरंच खूप मस्त झालेला आहे. तर अशा पद्धतीने समरसाठी, उन्हाळ्यासाठी आमचं घरही तयार झालेलं आहे आणि समरवेअर ड्रेसेससुद्धा बाहेर आलेले आहेत.